बघ तुझा लाडका बाहेर येऊन हाणतोय कोणी नसताना.
त्यांनी काहीतरी खोडी काढली असेल.
काय खोडी केली ती त्यांनी? शहाणपणा करते.
बबे, आपले नाव खराब होते. जा, पकड त्याला, पकड.
बघितलं का? आहे का?
ते बारकं काहीतरी खोडी काढून पळतंय ते.
त्यांनी काय खोडी काढली? मी मगाचपासून बघतोय, हा शहाणपणा करतोय, त्याच्या पुढे मारतोय. तू सारखंच आहे ते.
गप बसा, तुमच्यावर गेला असतो.
काय सुद्धा केलं नाही शंभून त्याला, काय सुद्धा.
उगाच उधळले खेळते.
तर बघ, आहे का बघ, विनाकारण मारताय त्याला. सांगायचं नीट सांग.
काय केलं भुंगान बबी?
शहाणा कुठला, दादागिरीच करते उठून सुटून बघावं तेव्हा ह्याला मारीन त्याला मारीन. काय हो?
काय पण.
डोक्यावर बसून घेतलं त्याला, बाकी दुसरं काय नाही. ए.
बाकी काय काय?
ए बाबड्या.
बबी बघ, मला बोलणं बसतं.
बाब्या, ए रो, कशाला मारतो रे त्याला? का मारतो त्याला? आता दुसरं काहीतरी कारस्थान काढीन बघ, काय बोलू नाही मग. कशाला मारतो त्याला सांग मला, का मारतोय? काय बोलाय गेलं का ऐकू येत नाही बघ. गरीब असले जावं आणतंय. तू पण नको घाबरत जाऊन हानीत जा जरा त्याला, फटकव. जे होईल ते होईल, मी आहे तुझ्या बाजूने. फटकव.
काय नको शिकू.
हा जा, मार त्याला, मार. हो दे, जे होईल ते होईल, मार मार. चोक चोक. अरे शंभू, तू पण आहे ना.
आधी काहीतरी शंभर झालं
हा, आता बसला बघ फटका ह्याला. बरोबर बरोबर बरोबर.
कान बघ बाबी.
असाच फटकायला पाहिजे, असाच फटका फटकाव शंभू, घाल लात, मार, हो दे.
केस.
हो दे, फटकू दे. शहाणपणा करतय, दादागिरी करतय ना. हान, उठ शंभू, उठ शंभू, उठ.
बबी, बाबाने पार्टी बदलली.
बस, मार, उठ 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 तू, काय होत नाही, उठ उठ तू, उठ. काय का गुज्जर ते मेला पिक्चर मधल्यासारखंच गुज्जरची भूमिका करायला लागले आता. हे टिक्का काय लावलाय, हे न ते नाटक.
रुपा.
शहाणपणा. बिंदास बिंदास. आता मार बरं त्या पोराला, मार ना त्याला. काय मा नाही, मार ना त्याला, लाव बरं आता, जा बरं त्याच्याकडं, जा त्याच्याकडं. हा, नाटकं जर केले ना फटकीला Kingbabdya मी खरंच. शंभू, इकडे चल. थांब, काय झालं बघू, काय झालं बघू इकडं. आकर आ. काय नाही, चल आकर इकडे. शंभू, थांब थांब थांब, इकडे आकर आ. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आ. इकडे चल. चल इकडे चल इथे. आता ते पण लयच अवघड आहे त्याचा बी खेळ. इथं इथे तुला पाहिजे असेल तर ये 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 ये. हे इथं बसलाय. तुला त्याच्याशिवाय करमत नाही, त्याला तुझ्याशिवाय करमत नाही. बघ, झालं, बघितलं.